चला विद्यार्थी मित्रांनो, <coughs> भरपूर विद्यार्थी मित्रांचा मेसेज आला की सर तुम्ही गणित कधी चालू करणार आहे. मित्रांनो आजपासून आपण गणित चालू करतोय आणि आजपासून आपल्या गणिताच्या सिरीजमध्ये मित्रांनो टॉपिक वाईज आपण किंवा मधनं अधनं असं मिक्स जे पोलिस भरतीला आतापर्यंत आलेले जे अवघड अवघड गणित आहेत ते गणित आपण इथं सोडून घेणार आहोत मित्रांनो. बघा आजच्या लेक्चरचं मित्रांनो पहिलं गणित पहिलं गणित बघा, दोन संख्यांचा लसावी हा त्याच्या मसावीच्या पंधरा पट आहे. जर मसावी पंधरा असेल, जर त्याचा मसावी पंधरा असेल तर त्या संख्या कोणत्या? बघा मित्रांनो हा प्रश्न वाशिम जिल्हा पोलीस शिपाईला दोन हजार चोवीस ला विचारलेला प्रश्न. मित्रांनो बघा हा लसावी मसावीचा प्रश्न आहे. बघा अशा टाईपचं गणित आल्यावर मित्रांनो हे गणित कशा प्रकारे सोडवलं पाहिजे ते आपण पाहू. बघा मित्रांनो दोन संख्यांचा लसावी, बघा मित्रांनो लसावी, दोन संख्यांचा लसावी हा मसावीच्या मसावीच्या किती पट आहे रे मित्रांनो? पंधरा पट आहे, बरोबर आहे. एवढी मांडणी केली व्यवस्थित तुम्ही, गणित वाचून व्यवस्थित केली. पुढे बघा मित्रांनो आता आपण काय करू, मसावीला इकडे घेऊ, लसावी भागिले मसावी, लसावी भागिले मसावी काय राहिलं रे मित्रांनो? लसावी भागिले मसावी is equal to पंधरा राहिलं. पण मित्रांनो आपल्याला लसावी मसावीमध्ये आपण अभ्यास करताना एक आपल्यापाशी एक फॉर्मॅट आहे मित्रांनो. कोणतं सूत्र आहे? एक फॉर्मॅट आहे, कोणता आहे रे ते? लसावी भागिले मसावी is equal to लसावी भागिले मसावी is equal to काय तर असामायिक अवयव, असामायिक एक अवयव, असामायिक अवयव, बरोबर ना? असा एक फॉर्मॅट आहे मित्रांनो. अवघडातलं अवघड गणित आलं तर हे या फॉर्मॅट सोडवते मित्रांनो. मग मला सांगा आपल्याला ह्या पंधराचं असामायिक अवयव पाडायचं, मग या पंधराचं असामायिक अवयव काय असतील मित्रांनो? बघा या पंधराचं असामायिक अवयव आहेत मित्रांनो तीन आणि पाच, कळलं? असामायिक अवयव आलं. मग मित्रांनो मला सांगा जर मसावी पंधरा असेल, मसावी किती दिलाय? पंधरा दिलाय, मग त्या संख्या कोणत्या? त्या संख्या काढण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करावं लागणार? मसावीनं त्या असामायिक अवयवांना गुणावं लागणार, बरोबर आहे. मसावीनं त्या असामायिक अवयवाला गुणलं तर आपल्याला त्या संख्या मिळू शकतात. मग बघा पंधरा गुणिले तीन किती? पंधरा त्रिक पंधरा गुणिले तीन, पंधरा त्रिक किती रे? पंचेचाळीस. आणि पुढं पंधरा गुणिले पाच, पंधरा गुणिले पाच, पंधरा गुणिले पाच किती? पंधरा पाची पंच्याहत्तर. मग मित्रांनो उत्तर काय रे?
उत्तर क्रमांक तीन. बघा वेळ न घालवता सुद्धा फास्ट पद्धतीने गणित सोडवता येते. मी जरा थोडा वेळ घेऊन सांगतोय कारण की हे गणित लय अवघड पण नाही, ती फक्त मीडियम रेंजची, सोपी पण नाही तेवढी, मीडियम रेंजची गणित आहेत मित्रांनो. पुढे बघा, मनीष आणि सुनीता यांच्या वयाचा वयाचा लसावी साठ असून त्यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास सहा आहे मित्रांनो. तर दोघांच्या वयांची बेरीज किती? गुणोत्तर किती दिले रे मित्रांनो? गुणोत्तर किती यांच्या वयाचं किती आहे? पाचास सहा. आणि त्या दोघांच्या वयाला वयाचा लसावी किती आहे? दोघांच्या वयाचा लसावी लसावी दिलाय मित्रांनो साठ, बरोबर आहे. मग पुढं काय करायचं मित्रांनो? बघा आपल्याला काय करायचं आहे पुढं पुढं मित्रांनो आपल्याला या गुणोत्तराचा लसावी घ्यायचा आहे. गुणोत्तराचा लसावी काय? पाच सक्क तीस, बरोबर आहे. हे मित्रांनो गुणोत्तरानुसार वय वयाचा लसावी आणि हा ऍक्च्युअल लसावी आहे मित्रांनो, वयाचा ऍक्च्युअल लसावी आणि हा गुणोत्तराचा लसावी आहे, बरोबर आहे मित्रांनो. बघा ह्यात आणि ह्यात काय फरक आहे रे? ह्यात आणि ह्यात काय फरक आहे? गुणोत्तराचा लसावी आणि ऍक्च्युअल वयाचा लसावी यात काय फरक आहे मित्रांनो? तर बघा ह्या गुणोत्तराच्या वयाच्या लसावीच्या दुप्पट ऍक्च्युअल वयाचा लसावी आहे मित्रांनो, बरोबर आहे. किती पट आहे रे? दुप्पट. किती पट आहे? दुप्पट. बघा मित्रांनो मग आपल्याला हे गुणोत्तर दिलेलं आहे, बरोबर आहे. मग दोघांच्या वयाची बेरीज, मग दोघांचे वय जर सध्या काढायचं म्हणलं तर आपल्याला या दोघांच्या या वयाच्या गुणोत्तराची दुप्पट करावं लागणार आहे मित्रांनो. बघा पाच दोन्ही दहा आणि हे सहा दोन्ही बारा, बरोबर आहे मित्रांनो. मग मला सांगा पुढं त्या दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? तर मित्रांनो दहा अधिक बारा किती आलं तर बावीस. कळलं? उत्तर काय? बावीस. व्यवस्थित प्रश्न बघा आणि व्यवस्थित सोडवा. अवघड वाटत असेल दोन दोन तीन तीन वेळा सोडवायचं. पुढचा प्रश्न बघा, दोन संख्यांचा मसावी व लसावी अनुक्रमे सहा व बहात्तर आहे. जर दोन संख्या तीनास चार या प्रमाणात असतील तर त्यापैकी लहान संख्या कोणती? बघा मित्रांनो हा प्रश्न विचारलाय नागपूर शहर पोलीस शिपाई दोन हजार चोवीस मध्ये. मित्रांनो ज्यावेळेस अशा टाईपमध्ये गणित विचारतात, ज्यावेळेस अशा टाईपमध्ये गणित विचारतात मित्रांनो, त्यावेळेस एक ध्यानात ठेवायचं की आपल्याला जर दोन संख्या काढायच्या असतील आणि एखादं गुणोत्तर दिलं असेल तर त्या गुणोत्तराला मित्रांनो सरळ सरळ जी आपला मसावी आहे, जो आपला मसावी आहे, जो आपला मसावी आहे त्या मसावीनं काय करायचं तर त्या गुणोत्तराला मित्रांनो गुणायचं. कळलं? त्या मसावीनं काय करायचं तर गुणोत्तराला गुणायचं. मग मला सांगा सहा गुणुले तीन किती आलं रे मित्रांनो?
सहा गुणले तीन is equal to अठरा आणि पुढं सहा गुणले चार is equal to किती येतंय चोवीस येते. मग प्रश्न काय विचारलाय मित्रांनो, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? या दोन्हीपैकी लहान कोण संख्या कोणती आहे मित्रांनो, तर लहान संख्या आहे अठरा. उत्तर काय असणार आहे याचं? अठरा. चला पुढचा प्रश्न पाहू. हा प्रश्न क्रमांक चार आहे. <clears throat> बघा मित्रांनो पुढचा प्रश्न, चौदा किंवा सोळा असे मुलांचे गट केले असता, चौदा किंवा सोळा असे मुलांचे गट केले असता प्रत्येक वेळी एक मुलगा शिल्लक राहतो. बघा मित्रांनो हे महत्वाचं आहे, कमी राहतो शिल्लक राहतो या गोष्टी महत्वाच्या असतात. तर गटातील मुलांची एकूण संख्या कमीत कमी किती असावी? बरोबर आहे, कमीत कमी किती असावी? बघा मित्रांनो आता एक शिल्लक राहतोय, एक मुलगा शिल्लक राहतोय, एक मुलगा काय सांगितलं तर एक मुलगा शिल्लक राहतोय. मग मित्रांनो मला सांगा, हे जे ऑप्शन दिलेत ह्या उत्तरात तो मुलगा ऍड करून उत्तर दिला असणार आहे, बरोबर? कारण की एक कमीत कमी संख्या विचारली, संख्या विचारली, एकूण संख्या विचारली ना, एकूण संख्या विचारली म्हणल्यानंतर तो राहिलेला शिल्लक मुलगा ह्या ऑप्शन मध्ये म्हणजे उत्तरात ऍड केला असणार आहे मित्रांनो, बरोबर आहे. बघा तर आपल्याला एकदम शॉर्ट पद्धतीने कसं उत्तर काढायचं मित्रांनो, बघा बघा इथं चौदा आणि सोळा असे मुलांचे गट केले गट केले. मग एक शिल्लक राहतो ना, तर मित्रांनो या सर्वातून एक वजा करायचा, ह्या सर्वातून एक वजा करायचा आणि आणि मित्रांनो पुढं काय करायचं तर त्या जे वजा करून एक एक ज्या संख्या येतात त्या संख्यांना चौदा आणि सोळानं भागायचं. जर ह्या दोन्ही संख्येने ह्यातल्या कोणत्या जरी ऑप्शनला भाग गेला, पूर्णपणे भाग गेला असेल तर मित्रांनो तेच उत्तर असणार आपलं. तर बघू मित्रांनो, पहिलं काय असणार, एक वजा केल्यानंतर एकशे तेरातनं किती येते, एकशे बारा येते. मग आता एकशे बाराला चौदा भाग जातो मित्रांनो, बघा चौदा चौदा एके चौदा, चौदा अट्ट बारा दर्शे, चौदा अट्ट बारा दर्शे जाते, बरोबर आहे. मग आता एकशे बाराला पुढे बघा सोळानं भाग जातोय का, चौदा सोबत चौतीस आठ चौतीस नऊ हा सोळा सत्त बारा दर्शे, कळलं? तर बघा मित्रांनो कळलं का, बरोबर आहे, दोन्हीही संख्यांनी भाग जातोय म्हणजे उत्तर काय असणार आहे मित्रांनो, निर्विवादपणे उत्तर ऑप्शन क्रमांक एकच असणार आहे. बघा पुढचं गणित मित्रांनो, दोन संख्यांचे गुणोत्तर तीनास पाच असून त्यांचा लसावी एकशे पाच आहे, त्यांचा लसावी एकशे पाच आहे, तर त्या संख्यांचा मसावी किती? बघा मित्रांनो लसावी दिला आपल्याला, लसावी किती दिला मित्रांनो, एकशे पाच दिलाय, बरोबर आहे. बघा दोन संख्यांचं गुणोत्तर आहे मित्रांनो, दोन संख्यांचं गुणोत्तर आहे. बघा मित्रांनो, जर ह्या ह्या दोन संख्या कोणत्या संख्येच्या असामायिक विभाजक आहेत मित्रांनो, आपण पहिल्या गणित फॉर्मॅट बघितलेला, लसावी भागिले मसावी is equal to असामायिक विभाजक. मला सांगा तर तीन आणि पंधरा, तीन आणि पाच ह्या दोन संख्या कोणत्या संख्येच्या असामायिक अवयव आहेत? तर मित्रांनो ती संख्या आहे पंधरा. कळलं? गुणोत्तर दिलाय तीनास पाच, मग आपल्याला काय काढायचं आहे? लसावी दिलाय एकशे पाच, तर मसावी काढायचा आहे. मग मित्रांनो मसावी is equal to एकदम सोपं आहे, एकशे पाच भागिले पंधरा, बरोबर आहे. या पंधराचं हे तीन आणि पाच असामायिक विभाजक आहेत. मग किती येते उत्तर काय येते रे? पंधरा सत्तर पाच चौदशे. बघा व्यवस्थित गणित वाचायचं, ऍप्लिकेशन बेस्ड गणित आहेत मित्रांनो. लसावी मसावीतले असे गणित नाही ती की एक लसावी दिला मसावी दिली, एक संख्या दिली दुसरी संख्या काढायची आहे, पण एक संख्या दिली दुसऱ्या संख्या दुसरी संख्या दिली, लसावी दिलाय मसावी काढायचा आहे, दोन संख्याचा गुणाकार दिलाय लसावी दिलाय मसावी काढायचा आहे. एवढी सोपी गणित नाही ती, व्यवस्थित बघा. <coughs> बघा या प्रश्नाचं उत्तर आहे सात. तर पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, जागतिक आरोग्य दिनाच्या दिवशी आरोग्य खात्याने एका वसतिगृहातील मुलांना वाटप करण्यासाठी तीस सफरचंद, पंचावन्न मोसंबी, ऐंशी केळी खरेदी केली. प्रत्यक्ष वाटप केल्यानंतर केल्यावर प्रत्येक प्रकारची पाच फळे शिल्लक राहतील, तर वसतिगृहात किती मुले होती? बघा मित्रांनो, या अशा तीन संख्या, चार संख्या, पाच संख्या दिले तर ध्यानात ठेवायचं, लसावी मसावीवर प्रश्न आलेला आहे. मित्रांनो बघा काय तर प्रश्न पुढे वाचला तर आपल्याला कळतं की पाच फळे शिल्लक राहिली, प्रत्येकी बरं का, प्रत्येक प्रकारची प्रत्येक प्रकारची पाच फळे शिल्लक राहिली. तर मित्रांनो फळे किती आहे ती? तीस, पुढं पंचावन्न, पुढे किती आहे ती? ऐंशी. मग ह्या फळातून प्रत्येकी पाच पाच फळे शिल्लक राहते मित्रांनो. किती? पाच फळे शिल्लक राहते ती, म्हणजे पाच वजा केलं तर याचं उत्तर काय येणार मित्रांनो? पंचवीस, पन्नास आणि पंच्याहत्तर. बघा मित्रांनो, गणितात नेमका लसावी काढायचा का मसावी काढायचा आहे हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. मग ह्या प्रश्नात आपल्याला काय काढणं गरजेचं आहे मित्रांनो? गणित नीट वाचलं तर आपल्याला ह्या ह्या प्रश्नात काढायचा आहे मित्रांनो मसावी. कळलं? मसावी काढायचा आहे. कळलं? बघा आता पंचवीस, पन्नास आणि पंच्याहत्तरचा मसावी काय आहे मित्रांनो? लगेच कळतंय, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजेच मसावी आहे मित्रांनो पंचवीस. कळलं? मसावी आहे पंचवीस. मग मला सांगा मसावी पंचवीस आहे तर हे उत्तर काय असणार आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक चार पंचवीस. म्हणजे त्या वसतिगृहात एकूण किती मुले होती? पंचवीस मुले होती. म्हणजे त्या प्रत्येक मुलाला एक सफरचंद, दोन एक सफरचंद, दोन मोसंबी आणि तीन काय मिळणार? केळी मिळणार. तीन केळी मिळणार. बघा असं जर नाही समजलं मित्रांनो तरी एक बेसिक पद्धतीने हे गणित आपल्याला सोडवता येते. हे बेसिक पद्धतीने सुद्धा गणित सोडवता येते, एकदम सोपं. बघा मित्रांनो एकूण फळ किती येते सांगा. एकूण फळ किती येते? तीस पंचावन्न ऐंशी. किती झाली? तीस पंचावन्न ऐंशी किती झाली? एकशे पासष्ट. बघा मित्रांनो एकशे पासष्ट फळ झाली. तीस अधिक पंचावन्न अधिक ऐंशी एकशे पासष्ट फळ झाली. समजा ऑप्शनवरनं आपण विचार केला की मुलं आहेत पंचवीस, बरोबर आहे, मुलं आहेत पंचवीस. मग मित्रांनो प्रत्येक मुलाला किती फळ वाटून येणार आहेत मित्रांनो? सहा. किती येणार आहे ती? सहा, बरोबर आहे. मग मला सांगा एकूण फळं मुलांना किती वाटली जाणार आहे ती? पंचवीस सक्क पंचवीस दोन पंचवीस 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 सक्क दीडशे, दीडशे फळं मुलांना वाटली जाणार आहेत, बरोबर आहे. आणि प्रत्येक प्रकारची पाच फळे शिल्लक राहिली, म्हणजे पाच फळे शिल्लक राहणार आहेत, बरोबर आहे. मग ती राहिलेली पाच फळे शिल्लक इथं अधिक पंधरा, तर ह्याचं उत्तर किती येणार आहे मित्रांनो? एकशे पासष्ट. अशाही पद्धतीनं सोडवायचं. मग आपण त्या पद्धतीने सोडवायचं व्यवस्थित. हे असं कन्फ्युजन होऊ शकतं. आपण ह्या पहिल्या पद्धतीनं आपल्या लसावी मसावी मेथडनं गणित सोडवायचं, कळलं? बघा गणिताची प्रॅक्टिस मित्रांनो व्यवस्थित करा. गणिताला तुम्ही पन्नास पैकी, गणित बुद्धिमत्तेला पन्नास पैकी मित्रांनो तुम्ही मॅक्झिमम पंचेचाळीस प्लस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क घेऊ शकता. जेवढे आजपर्यंत पेपरला जेवढी गणित आली तेवढे टाईप परफेक्ट करून घ्या मित्रांनो. त्या टाईपच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला येणारच नाही मित्रांनो, एवढं ध्यानात घ्या, येणारच नाही. आला तर काय, फक्त ती आकडे मोड आकडे संख्या बदलूनच तुम्हाला आहे त्याच टाईपचे गणित येणार आहे. त्यामुळं काय करू नका मित्रांनो, वेळ वाया घालवू नका आणि व्यवस्थित गणिताची प्रॅक्टिस करा. कमीत कमी रोज शंभर ते दीडशे गणिताची तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. दोन क्वेश्चन पेपर तर रोज तुम्ही सोडवले पाहिजेत. बघा मित्रांनो पुढचं गणित आहे सहावं गणित. एका पेटीत आंब्याचे पंधरा पंचवीस तीस याप्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात, तर पेटीत कमीत कमी किती डझन आंबे असतील? बघा मित्रांनो पंधरा पंचवीस आणि तीसचा लसावी किती रे? लसावी किती? बघा आपली बेसिक पद्धत कितीने भाग घालवायचा रे? पाच न घालू, पाच त्रिक पंधरा, पाच पाच पंचवीस आणि सहा पंचे तीस, बरोबर आहे. परत तीन न भाग घालू, तीन एक तीन, पाचला भाग जात नाही आणि तीन दोन्ही सहा, बरोबर आहे. पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा, दहा सॉरी पाच दोन दहा, दहा त्रिक तीस आणि तीन पाच पंधरा, म्हणजे एकूण किती आंबे आहेत रे मित्रांनो? हे पेटीत एकूण आंबे आहेत दीडशे आंबे आहेत. मग पुढे काय सांगितलं तर प्रत्येक वेळी सहा आंबे कमी पडतात मित्रांनो. किती आंबे कमी पडतात रे? सहा आंबे कमी पडतात. म्हणजे सहा आंबे ह्याच्यातून वजा केले तर एकूण किती आंबे राहतील मित्रांनो? एकशे चव्वेचाळीस आंबे. तर पुढे विचारले पेटीत कमीत कमी किती डझन आंबे असतील? मित्रांनो बघा किती डझन, एका डझन मध्ये किती असतील रे? बारा असतील, बरोबर आहे. मग मला सांगा एकशे चव्वेचाळीस म्हणजे किती डझन तर मित्रांनो बारा डझन. उत्तर काय असणार आहे? बारा. बघा व्यवस्थित गणिताची प्रॅक्टिस करा मित्रांनो, एकही मार्क आपल्याला हातला जाऊ द्यायचा नाही. तुम्ही जेवढी गणित बुद्धिमत्तात मॅक्झिमम मार्क घेताल तेवढं तुम्ही त्या वर्दीच्या जवळ जाणार आहे मित्रांनो. त्यामुळं वेळ वाया घालू नका, बोंबलत फिरू नका, कळलं का? पुढे बघा सातवं गणित, अशी दोन अंकी संख्या कोणती, अशी दोन अंकी संख्या कोणती की जिला चार पाच सहा ने भागल्यास प्रत्येक प्रत्येकी बाकी तीन उरते. अरे काय ह्या गणित सोडवा, अर्थ आहे का त्या गणित? बघा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीसचा प्रश्न विचारला, काय अर्थ आहे का? सरळ सरळ बघायचं, चार न कुठल्या संख्येला भाग जाते जाते भागे बाकी किती उरती तीन. जर ह्याला भाग देत जायचं चार न, ह्याला भाग देत जायचं चार न, ह्याला भाग देत जायचं, जर बाकी तीन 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 उरत नसेल ह्याला पण भाग द्यायचा चार न. चला ऑप्शन वाईज आपण सोडवू बघा मित्रांनो. ऑप्शन वाईज कधी पण ध्यानात ठेवा, असं जर ऑप्शन वरून जाणार असेल तर आपण कधी पण खाली खालून सुरुवात करायची, कारण पेपर सेटर हा ह्या ऑप्शन मध्ये उत्तर हा खाली देतो, कारण की मुलांचा वेळ जावा असा त्याचा उद्देश असतो मित्रांनो. बघा <clears throat> खालनं बघा, चार नंतर भाग दिला, चार एके चार, वर राहिला दोन आणि वरची तीन, चार एके चार वर चार पंचे वीस, बरोबर आहे. वीस मधनं तेवीस मधनं वीस गेलं किती राहिलं तीन, बरोबर आहे मित्रांनो. बाकी वरती तीन, मग बाकीच्यांना भाग देत बसायची काय गरज आहे का? लई झालं उत्तर, आपल्याला वेळ नाही, वेळ कमी आहे, पटापटा सोडवायचं आणि पुढे जायचं, कळलं? पुढे बघा उत्तर आहे त्याचं त्रेसष्ट. पुढे बघा तीन घंटा अनुक्रमे पंधरा सेंटीमीटर अठरा सेंटीमीटर सॉरी तीन घंटा अनुक्रमे पंधरा सेकंद अठरा सेकंद आणि पंचवीस सेकंद फरकाने टोले देतात, तर एका तासात त्या तिन्ही घंटा किती वेळा एकाच वेळी टोला देतील? बघा मित्रांनो सोपा आहे. असं ज्यावेळेस तीन चार पाच संख्या देतील त्यावेळेस आपण पहिल्यांदा काय करायचं, फास्ट ना फास्ट लगेच त्याचा लसावी काढायला घ्यायचं मित्रांनो. काय काढायला घ्यायचं? लसावी. बघा अठरा पंचवीस आणि अठरा पंचवीस अठरा पंचवीस आणि पंधराचा लसावी किती आहे बघा, भाग द्यायचा पाच न, बरोबर आहे. पाच त्रिक पंधरा, अठरा हेच राहणार आणि पाच पाच पंचवीस, पुढे तीन न भाग द्यायचा, काय राहणार तीन एके तीन, तीन संग अठरा आणि पाच. बघा सहा पंचे तीस, तीस त्रिक नव्वद आणि नव्वद पंचेचाळीस म्हणजेच चारशे पन्नास सेकंद. चारशे पन्नास सेकंदाला काय होणार तर मित्रांनो त्या तिन्ही घंटा एका वेळेस टोला देणार, बरोबर आहे. तर आता तुम्हाला वाटू शकतं हे उत्तर आहे का काय मित्रांनो, म्हणून मी इथे एका ऑप्शनला किती जणांना वाटलं हे उत्तर आहे मित्रांनो, हे उत्तर नाही, हे उत्तर नाही. बघा पुढे प्रश्न काय विचारलाय, तर तिन्ही घंटा किती वेळा एकाच वेळी टोला देतात, कशा तर एका तासात, एका तासात मित्रांनो एका तासात विचारले, चारशे पन्नास सेकंदात एकदा टोला देतात, कळलं. तर मला सांगा एका तासात किती टोला देतात, तर एका तासात किती सेकंद असतात मित्रांनो, एका तासात असतात तीनशे छत्तीस सेकंद भागिले चारशे पन्नास, शून्याला शून्य गेला, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ चौक छत्तीस, सॉरी अजून एक शून्य आहे ना इथं, छत्तीसशे राहिला चाळीस, खाली राहिला नऊ पाच पंचेचाळीस आहे, पंचेचाळीस पाच, पाच एके पाच आणि पंचाट्टे चाळीस, पंचाट्टे चाळीस. मित्रांनो याचं उत्तर आहे आठ, याचं उत्तर आहे आठ, कळलं, याचं उत्तर आहे आठ. बघा पुढं पुढचा प्रश्न, बारा पंधरा अठरा सत्तावीस या चारही संख्यांनी भाग जाणारी सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती? बघा हा एक प्रश्न सोपा आहे मित्रांनो, प्रश्न सोपा आहे पण टाइम कन्झ्युमिंग प्रश्न आहे. मग आपलं जर बेसिक परफेक्ट असेल तर मित्रांनो हा प्रश्न लगेच सोडवता येतो. बघा मित्रांनो पहिल्यांदा आपल्याला बारानं भाग घालवायचा आहे. मित्रांनो बाराचा पाडा पाठ असेल नसेल ती मग राहिली पुढची गोष्ट, पण आपल्याला ज्यावेळेस आपण बाराचे भाग पाडतो तीन आणि चार, मित्रांनो ज्या संख्येला बाराने भाग जातो त्या संख्येला तीन आणि चारने भाग जातो म्हणजे जातोच. बघा मग मित्रांनो आता चारला तर सगळ्यांना भाग जात आहे चारनं, मग आता तीन न कोणत्या संख्येला भाग जातोय ते बघायचं आहे आपल्याला, आणि ज्या संख्येला भाग जात नाही त्या संख्या डायरेक्ट एलिमिनेट करून टाकायच्या. बघा मित्रांनो तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, सॉरी तीन त्रिक नऊ, पुढे राहिला चौऱ्याऐंशी, आठ राहिला, तीन एक तीन एक, तीन एक तीन वर राहिला तीन एक तीन पाच, नाही तीन दोन सहा, तीन दोन्ही सहा, सहा आणि दोन, तीन आठ चोवीस भाग जातो ह्याला पण, बरोबर आहे. पुढे बघा तीन एक तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ ह्याला नाही जात, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन संग अठरा ह्याला जातोय, तीन त्रिक नऊ, तीन एक तीन, तीन त्रिकोण तीन चौक बारा ह्याला जातोय. बघा ह्या तीन ह्याला तीन भाग जातोय, चारला तर सगळ्यांना जातोय, बरोबर आहे. ह्याच उत्तर निघत नाही. मग आपण पुढची संख्या घेऊ, आपण घेऊ सत्तावीस मित्रांनो, सत्तावीस न भागू, सत्तावीस न अजून किती संख्या किती ऑप्शनचे एलिमिनेशन होते बघू, बरोबर आहे. ह्या तर ऑप्शनला भाग जात नाही आपण बघितलं. बघा पुढं <clears throat> सत्तावीस, सत्तावीसचं अवयव काय आहे मित्रांनो, तीन नवे सत्तावीस, बरोबर आहे. तीन नंतर बघितलं आपण आता नऊ न बघू, बरोबर आहे. आता ह्यातला कुठल्या ऑप्शनला नऊ न भाग जात नाही. बघा नऊ एके नऊ, नवे नवे एक्क्याऐंशी, नऊ एके नऊ, नवे नवे एक्क्याऐंशी, ह्याला तीन, ह्याला जात नाही मित्रांनो. पुढे बघा नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर, बहात्तर, नऊ आठ बहात्तर सहा साठ, नाही जात, ह्याला पण जात नाही मित्रांनो. पुढे बघा नऊ एक नऊ, नऊ आठ बहात्तर जातोय मित्रांनो, याला भाग जातोय. मग काय असणार आहे तर मित्रांनो बारा पंधरा अठरा सत्तावीस या चारही संख्यांनी भाग जाणारी सर्वात मोठी चार अंकी संख्या कोणती तर मित्रांनो याचं उत्तर असणार आहे नऊ सात दोन झिरो म्हणजे नऊ हजार सातशे वीस. बघा मी काय म्हणलो तर मग अशी जर ऑप्शन वरून जर आपल्याला जायचं असेल तर मित्रांनो पहिल्यांदा खालून सुरुवात करायची, उत्तर शक्यतो खाली असते, कळलं. पुढे बघा नववा प्रश्न, दीडशे व तीनशे पन्नास या दोन संख्यांचा लसावी त्यांच्या मसावीच्या किती पट आहे? बघा सोपा आहे, फक्त आपल्याला लसावी मसावी काढता आला पाहिजे. बघा एकशे पन्नास आणि तीनशे पन्नास, तर याचा लसावी काढायचा आपल्याला, काढू. बघा कितीने भाग जाईल, भाग जातो मित्रांनो पन्नास न, बरोबर आहे. मग पाच त्रिक पंधरा, पाच सत्त पस्तीस, पुढे भाग जातोय का? नाही जात, बरोबर आहे. मग मित्रांनो मसावी किती आला, मसावी आला पन्नास, मसावी किती आला पन्नास आला. लसावी किती आहे, लसावी पन्नास गुणुले तीन, पाच त्रिक पंधरा आणि दीडशे गुणुले सात नऊशे, नऊशे आणि दीडशे हजार, एक हजार पन्नास, एक हजार पन्नास, बरोबर आहे. काय विचारले मित्रांनो, लसावी मसावी काढला तर लसावी दो दोन संख्यांचा लसावी त्याच्या मसावीच्या किती पट आहे, बरोबर आहे मित्रांनो. मसावी आपल्याला पट काढायचे आहे, जर पट काढायचे असेल तर कसं करायचं मित्रांनो, त्याला भागिले लसावी भागिले मसावी करायचा, मसावी लसावीच्या पटीत मसावी काढायचा ना. काय सांगितलं तर मसावीच्या किती पट आहे, बरोबर आहे. मसावीच्या किती पट आहे तर मित्रांनो बघा अं, पाच पाचशे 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 वरचा एक किती रे एकवीस, पाच दोन्ही दहा आणि पन्नास एके पन्नास म्हणजे एकवीस, कळलं. पुढे बघा मित्रांनो, गणित व्यवस्थित सोडवा मित्रांनो, गणित हातची मार्क देणारा विषय आहे. गणित बुद्धिमत्ता असो तुम्हाला मॅक्झिमम पैकीच्या पैकी मार्क पडतील. आणि बघा मित्रांनो एक चॅप्टर समजा आता लसावी चॅप्टर आहे, त्यातले एक आठ ते नऊ प्रकारची गणित केली तर त्याच्या प्रकारच्या गणिताच्यावर तुम्हाला पेपरला पडतच नाही मित्रांनो. त्यामुळं एक एक चॅप्टर असा घ्या, त्यातले पंधरा वीस काय पंचवीस टाईप द्या, प्रत्येक चॅप्टरचे पंचवीस पंचवीस टाईप तुम्ही सारखं रोज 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 सोडवा मित्रांनो, कळलं. पुढचा प्रश्न बघा, क्रमागत दोन समसंख्यांचा लसावी तीनशे बारा आहे, तर त्या संख्या कोणत्या? बघा मायाधन मगाशी आपण बघितलेलं आहे. असं जर आलं लसावी एवढा आहे तर त्या संख्या कोणत्या, तर मित्रांनो सरळ त्या संख्येला काय करायचं, ऑप्शन न भागायचं. तीनशे बाराला ऑप्शन मधल्या संख्येने भागायचं. भाग जर पूर्ण जात असेल, भाग जर पूर्ण जात असेल तर काय करायचं, काय करायचं, उत्तर ठरवून टाकायचं तेच. कळलं मित्रांनो? बघा बावीस, बावीस न भाग जातोय बघा, बावीस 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 एक बावीस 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 न बारा, बावीस न भाग जातोय का, तर बावीस एक बावीस झाले किती, आठ नऊ ब्याण्णव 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 ओ ब्याण्णव आठ आठ नाही जात मित्रांनो, नाही जात, म्हणजे ऑप्शन गेला, बरोबर आहे. आता चोवीस न बघू, चोवीस न बघू, तीनशे बाराला चोवीस न भाग जातोय का, चोवीस एक चोवीस राहिला सात बहात्तर, चोवीस त्रिक बहात्तर जातोय मित्रांनो, चोवीस जातोय. आता पुढे सव्वीस न भाग जातोय का, सव्वीस एके सव्वीस, चार पाच बावन्न, सव्वीस दुनी बावन्न जातोय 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 मित्रांनो. पहा दोन्हीनी भाग जातो. उत्तर आहे मित्रांनो चोवीस आणि सव्वीस. कळलं? क्रमांक दोन समसंख्यांची समसंख्यांचा लसावी तीनशे बारा आहे, तर त्या संख्या कोणत्या असा प्रश्न विचारला तर ऑप्शन मधल्या संख्यांनी त्या संख्येला भागायचं आणि पूर्ण निशेष भाग गेला तर उत्तर तेच असतं मित्रांनो. त्याचं उत्तर आहे चोवीस आणि सव्वीस. पुढे बघा, एका फुलाच्या करंडीमध्ये काही फुले आहेत, त्या फुलांचे प्रत्येकी तीस चाळीस पन्नास फुलांचा एक असे हार बनवले तर प्रत्येक वेळेस हार पूर्ण होण्यास पाच फुले कमी पडतात, तर करंडीत कमीत कमी किती फुले असतील? बघा मित्रांनो काय करायचं आपल्याला, तीस काय करायचं आहे, तीस चाळीस आणि पन्नासचा लसावी काढायचा आहे. काय असणार आहे लसावी, दहा न गुणू दहा न तीन चार पाच, बरोबर आहे. पाच चौक पाच चौक वीस, वीस तीस साठ, साठ दहा सहाशे. लसावी किती असणार आहे मित्रांनो, सहाशे. तर करंडीत कमीत कमी किती फुलं असावीत? बघा मित्रांनो, अं, तीस किंवा चाळीस किंवा पन्नास फुलांचा एक असे हार बनवले तर प्रत्येक वेळेस हार पूर्ण होण्यास किती फुले कमी पडतात, पाच फुले कमी पडतात. मग मित्रांनो या सहाशे मधनं पाच वजा केले तर आपल्याला राहतात किती फुलं, पाचशे पंच्याण्णव. ऑप्शन किती नंबरचा आहे मित्रांनो, ऑप्शन चार नंबरचा याचं उत्तर आहे. बघा मित्रांनो व्यवस्थित गणित करा, व्यवस्थित प्रॅक्टिस करा मित्रांनो.
समजलं? <clears throat> बघा मित्रांनो, आतापासून गणिताची कमीत कमी बुद्धिमत्ता साठ सत्तर आणि गणित एक सत्तर, म्हणजे अशी दोन्ही मिळून आपली कमीत कमी दीडशे रोजची दीडशे गणिताची प्रॅक्टिस असली पाहिजे मित्रांनो. व्यवस्थित टॉपिक बघायचं बेसिक पासून, कुठल्याही गोष्टीला कमी समजायचं नाही. भूमिती सुद्धा, भूमितीतली सगळी सूत्र व्यवस्थित पाठ करायची आणि गणित तुम्ही जेवढी फास्ट सोडवचाल तेवढा पेपरला तुम्हाला चांगला वेळ भेटणार आहे परत जी के आणि बुद्धिमत्ता सोडवायला किंवा काय मराठी सोडवायला मित्रांनो, एवढं ध्यानात घ्या. त्यामुळं गणिताची आणि बुद्धिमत्ताची मॅक्झिमम प्रॅक्टिस करा मित्रांनो. सोपं आहे, अवघड नाही. तुम्हाला आहे तेच रिपीट रिपीट पॅटर्न पडतात, तेच रिपीट रिपीट पॅटर्न आपल्याला पाठच करून टाकायचं अक्षरशः मित्रांनो.